प्रश्न पहिला, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ए बाबासाहेब भोसले, बी अशोक चव्हाण, सी यशवंतराव चव्हाण, डी शरद पवार. उत्तर आहे सी यशवंतराव चव्हाण. प्रश्न दुसरा, मुंबई शहराचे जुने नाव काय? A Dharavi, B Brihanmumbai, C Gateway, D Bombay. उत्तर आहे डी बॉम्बे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारताची राजधानी कोणती? A Mumbai, B Delhi, C Kolkata, D Jaipur. उत्तर आहे बी दिल्ली.